अतिशय कोमल अंतःकरण आणि हाडाचे शिक्षक असलेल्या साने गुरुजी यांच्या श्यामची आई ह्या पुस्तकाची आज आपण निवड केली आहे. देशसेवेसाठी तुरुंगात असताना त्यांनी जगातील उत्तम साहित्य निर्मिती केली आणि मुलं आणि माणसांची मने समृद्ध संस्कारित केली. इंग्रज सरकारने साने गुरुजींना वेळोवेळी देशातील विविध तुरुंगात टाकलं होतं. इसवी सन 1935मध्ये प्रथम प्रसिद्ध झालेलं हे पुस्तक गुरुजींनी असंच एकदा नाशिक तुरुंगात शिक्षा भोगत असताना केवळ 6 दिवसात लिहिलं आहे. माझ्याविषयी सांगायचे तर किंवा एकूणच महाराष्ट्रातील बहुसंख्य कुटुंबांविषयी बोलायचे झाले तर ह्या पुस्तकाचं लहान मुलांच्या जीवनातील स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. माझ्या आईनं जसं हे पुस्तक मला वाढवयात वाचायला दिलं तसंच मीही माझ्या मुलांना ते दिलं. माझ्या पिढीतील सर्वांनाच या पुस्तकाचा चांगला परिचय आहे. उपभोगवादी जगात वाढलेल्या अलीकडच्या पिढीला या पुस्तकाची जास्त गरज आहे असं वाटल्यानं हे पुस्तक निवडलं आहे. पुस्तकात बहुळा नदीकाठी वसलेल्या गावातील एका आश्रमातील सहजीवनाचा आराखडा आहे किंवा पार्श्वभूमी आहे असं म्हणता येईल. या आश्रमातील बरेच मित्र आपसात आपल्या आयुष्यातील अनुभवांची देवघेव करत असतात. एक श्यामच असा तरुण असतो की तो स्वतःविषयी कधी काही बोलत नाही, कारण त्याला ती आत्मस्तुती वाटते. शेवटी मित्रांच्या आग्रहाखातर तो आपले अनुभव सांगण्यास तयार होतो, पण केवळ आईचा मोठेपणा, गुणगान गाण्यासाठी तो सांगेन असं तो म्हणतो. त्याच्यात जो काही चांगुलपणा किंवा जे काही गुण आहेत ते केवळ आणि केवळ आईमुळे आहेत असं त्याला वाटत असे. मग रोज आश्रमातील प्रार्थनेच्या नंतर आश्रमाच्याच गच्चीवर उपस्थित मित्रमंडळी आणि काही गावकरी यांना श्याम आपल्या आईच्या अनुषंगाने घडलेल्या घटना रोज रात्री कथन करतो. अशा एकूण 42 रात्रीत सांगितलेल्या 42 घटनांवर आधारित रसाळ निरूपण करत चाललेल्या गोष्टी असे ह्या पुस्तकाचे स्वरूप आहे. कथानायक श्याम त्याच्या लहानपणी कोकणातील पालगड या लहानशा गावात राहत असतो. तिथे फारशी न शिकलेली आई आणि तिचा खट्याळ खोडसाळ पण अतिशय संवेदनाशील म्हणता येईल असा मुलगा श्याम यांच्यातील भावबंधाचा हा गोफ गुरुजींनी विणला आहे. पुणे विद्यार्थी गृहानं प्रकाशित केलेलं हे पुस्तक 231 पानांचं असून एकूण त्यात 42 प्रकरणं आहे. यामध्ये सावित्री व्रत, अक्काचे लग्न, मुकी फुले, पुण्यात्मा यशवंत, मथुरी, थोर अश्रू, पत्रावळ, क्षमेविषयी प्रार्थना, मोरी गाय, पर्णकुटी, भूतदया, श्यामचे पोहणे, स्वाभिमान रक्षण, श्रीखंडाच्या वड्या, रघुपती राघव राजाराम तीर्थयात्रार्थ पलायन, स्वावलंबनाची शिकवण, अळणी भाजी, पुनर्जन्म, सात्विक प्रेमाची भूक, दुर्वांची आजी, आनंदाची दिवाळी, अर्धनारी नटेश्वर, सोमवती अवस, देवाला सारी प्रिय, बंधुप्रेमाची शिकवण, उदार पितृहृदय, सांब सदाशिव पाऊस दे, मोठा होण्यासाठी चोरी, तू वयाने मोठा नाहीस, लाडघरचे तामस तीर्थ, कर्ज म्हणजे जिवंतपणीचा नरक, गरिबांचे मनोरथ, वित्तहीनाची हेटाळणी, आईचे चिंतामय जीवन, तेल आहे तर मीठ नाही, अब्रूचे धिंडवडे, आईचा शेवटचा आजार, सारी प्रेमाने नांदा, शेवटची निरवानिरव, भस्ममय मूर्ती आणि आईचे स्मृतिश्राद्ध अशी विभागणी आहे. पुस्तकाची सुरुवात श्यामच्या खोत असलेल्या वडिलांवर झालेल्या हल्ल्यापासून होते. त्याची आई देवीकडे वैभव नको पण चुडे दान दे अशा आशयाची कळकळून प्रार्थना करते. वडील हल्ल्यातून वाचून सुखरूप घरी परततात. इथे गुरुजींनी तत्कालीन समाजातील सत्तास्थाने, त्यांचं माजलेपण, वागणुकीतील विरोधाभास इत्यादी सुरुवातीपासूनच दाखवून दिला आहे. पुढे 3-4 कथांनंतर भाऊबंदकीमुळे वडिलांना त्यांचे इतर भाऊ वेगळं राहायला भाग पाडतात. तेथून त्यांच्या आर्थिक पतनाला सुरुवात होते. बडे घर पोकळवासा झाला तरी गावात त्यांना स्वतःची पत सांभाळून राहताना बरेच कर्ज होते. गरिबीमुळे गुणी हुशार मुलांना ते सुखसोयी देऊ शकत नाही, पण त्यांच्यावर उत्तम संस्कार करायला श्यामची आई चुकत नाही. तसेच वडीलही कठोर वागले तरी मुलांवर अतिशय प्रेम करत असतात. आणि मग शेवटी घरावर जप्ती येते. सर्व गावात दवंडी पिटवून लिलाव होतो. आधीच अतिकष्टामुळे क्षीण झालेली श्यामची आई हा बेअब्रूचा धक्का पचवू शकत नाही. तिचे निधन होते. नेमका तिचा लाडका श्याम तिच्याजवळ नसतो, तर दूरदेशी शिकत असतो. कथा स्वातंत्र्यपूर्व काळातील असल्याने एकूणच सर्व संसाधने आणि दळणवळणाची साधने तुटपुंजी आणि महाग असतात. तरीही त्याच्याशी सामना करत करत श्याम घरी येतो, पण तोवर उशीर झालेला असतो. आईची भस्ममय मूर्ती त्याला पाहायला मिळते आणि इथे पुस्तक समाप्त होते. बहुतेक प्रसंगांमध्ये श्यामचा हट्टीपणा, त्यावर आईचा कठोर पण मायाळू दृष्टिकोन आणि त्यानुसार तिची त्याला दिली जाणारी शिक्षा, शेवटी श्यामला आपल्या चुकीची जाणीव आणि पश्चाताप व आईने नंतर गोड आवाजात उपदेश करणे व सरतेशेवटी मायलेकांची दिलजमाई असा साधारण क्रम दिसतो.
एकदा आई बरेच सांगूनही न ऐकल्यामुळे आज पत्रावळ आणि द्रोण स्वतः लावल्याशिवाय जेवायला मिळणार नाही अशी तंबी देते. माहेरी आलेली बहीण त्याला ते शिकवते. पत्रावळ चांगली लावता आल्यावर श्यामला खाऊ देण्यास आई बहिणीला सांगते. आईने सांगितल्याप्रमाणे अक्काने फडताळ्यातून मला एक जर्दाळू दिला. किती गोड लागला तो. समुद्र मंथनानंतर देवांना अमृत तितके गोड लागले नसेल. गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे, कर्मातच आनंद आहे, असे गुरुजी लिहितात. गुरुजींच्या प्रत्येक रात्री होणाऱ्या कथनातून निसर्गातील कळ्या, गाईसारखी जनावरे, मथुरीसारखे प्रामाणिक नोकर, मथी नावाची मांजरी, आईच्या सहवासात लाडघरला जाणे, वडिलांनी अळणी भाजी मुकाट्याने खाणे, भावासाठी कोट शिवून आणणे असे बरेच बारीक सारीक प्रसंग यांच्यातून मोठे प्रचंड संदेश दिलेले आहेत. प्रत्येक प्रसंगाला साजेसे स्वरचित दोन ओळीच्या कविता, कुठे कुणाचे अभंग, ओव्या किंवा भजने यांचे उल्लेख आहेत. एका ठिकाणी गुरुजी लिहितात, माझी आई मूर्तिमंत प्रेम होती तरी वेळप्रसंगी कठोर होत असे. तिच्या कठोरपणातच तिचे प्रेम होते, खरी माया होती. कधी कठोर प्रेमाने तर कधी गोड प्रेमाने आई श्यामला आम्हा सर्वांना वागवीत होती. कधी ती प्रेमाने थोपटी तर कधी रागाने धोपटी. दोन्ही प्रकारांनी ती मला आकार देत होती. या बेढब ऐदी गोळ्याला आकार देत होती. साने गुरुजी एक एक मुद्दा व्यवस्थित समजावून देतात. त्यांच्यातील शिक्षक अशावेळी जागा होतो. रात्र 11वीमध्ये जखमी पाखराची गोष्ट सांगताना प्रेम, ज्ञान आणि शक्ती या तिघांचा मिलाफ ज्याच्यात आहे त्याचेच जीवन या जगात कृतार्थ होईल असे सांगताना हा मुद्दा ते वेगवेगळ्या पद्धतींनी समजावतात. गुरुजींना एकेका प्रसंगासाठी विविध दाखले देण्याची देखील सवय होती. एके ठिकाणी श्यामने दक्षिणा घेतली. आईला हे कळताच आईला असं वाटतं की आपण गरीब होतो म्हणून ही दक्षिणा त्याला दिली आणि मग ती खिन्न होते. गुरुजींनी ती दक्षिणा घेऊ नये हे तर सांगितलंच आहे, पण त्यांनी काही पौराणिक संदर्भ दिले आहेत. तसेच अमेरिका, युरोप आणि जपान या देशांचेही दाखले दिले आहेत. खूप महत्त्वाचे मूळ गंभीर मुद्द्यांना ते सहज हात घालतात, ज्याच्याविना आज आपण चाचपडत आहोत. रघुपती राघव राजाराम या कथेत देवळात कीर्तन चालू असते तेव्हाच श्यामही मित्रांना गोळा करून घरात भजन करत असतो. बेभान झाल्याने त्यांचा आवाज खूप वाढतो. कीर्तनाला गेलेली आई घरी येऊन श्यामला रागावते आणि नंतर समजावून सांगते की आपल्या पूजा प्रार्थनेचा दुसऱ्याला उपद्रव होता कामा नये. या प्रसंगी गुरुजींनी केलेले निरूपण अक्षरशः कालातीत आहे. तशा पद्धतीच्या विचारांचा आजही आपल्या समाजाला किती गरज आहे हे नुकत्याच गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये झालेल्या आवाजामुळे आपल्या लक्षात येते. आज सार्वजनिक उत्सवामुळे सण विकृतपणे साजरे करताना दुसऱ्यास उपद्रव नको हे त्यांचे सांगणे 100% पटते आणि शिवाय त्या वाटेवर तुला एकटे चालावे लागेल हा त्यांचा इशाराही लक्षात येतो. अहंकार दुखावला गेला की आपल्याला राग येत असतो. या कथेत शेजारचा भास्कर मुद्दाम रामरक्षा त्याच्यासमोर म्हणून त्याला चिडवत असतो असं श्यामला वाटतं, कारण श्यामला ती येत नसते आणि त्याच्यापाशी ते पुस्तकही नसतं. मग आई त्याला म्हणते की त्या भास्करच्या पुस्तकावरून तू रामरक्षा लिहून घे आणि मग पाठ कर. श्यामची बहीण माहेरी येते एका कथेत आणि तिला टायफॉईड झालेला असतो. तिला खूप वात होतो आणि मग त्यात तिचा झालेला सगळा छळ वगैरे तिच्या तोंडून बाहेर पडतो. हे ऐकून आईला दुःख होते. आईच्या जवळ कोणी मदत करायला नसतं, त्यामुळे तिच्या मुलीला सांभाळायची जबाबदारी श्यामवर येते आणि ती करताना श्याम हयगय करतो आणि मग खूप आईचा ओरडा खातो. तिथलं निरूपण देखील फारच हृदयद्रावक आहे. या कथेत गुरुजींनी पूर्वीचे जीवन कसे आपुलकीहीन होते याचे आसुसून वर्णन केले आहे. जे पूर्वी सुपात होते ते जात्यात आले तरी आपली स्थिती विसरून पुढच्याचा छळ करतच राहतात हे त्यांनी सासू सुना आणि शिक्षक विद्यार्थी या संबंधांच्याद्वारे दाखवले आहे. एकूणच पूर्वीचे सगळे काही चांगलेच होते असा काही गुरुजींचा दुराग्रह नव्हता हे येथे लक्षात येते. सात्विक प्रेमाची भूक या कथेत सुरुवातीलाच गुरुजी पेशव्यांनी आंग्र्यांचे आरमार कसे बुडवले आणि ही त्यांची कशी मोठी चूक होती हे सांगतात. तसेच ते शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचीही महती सांगतात. प्रत्येक कथेच्या अनुषंगाने त्यांनी वाचकाला नवीन दृष्टिकोन तर दिला आहेच, पण स्वजातीच्या चक्रव्यूहातून सहज बाहेर कसे पडता येते तेही दाखवून दिले आहे. हे आज पुन्हा एकदा मोठे गरजेचे झाले आहे असे मला वाटते. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करणे म्हणजे धर्म असे ते एका ठिकाणी बजावतात. मात्र गंभीर विषय सांगत असले तरी अधूनमधून विनोदी प्रसंगाची पखरण ते करतात. दापोलीला शिकत असताना शनिवार रविवारी श्याम जेव्हा घरी येतो तेव्हा आई जेवत असताना धाकटा भाऊ आईकडे जाऊ का जाऊ का अशी परवानगी मागतो आणि आई मग ती देते. मग श्याम उत्सुकतेने जेव्हा विचारतो तेव्हा आई सांगते की त्याला संडासला जायचे आहे आणि इतकेच नाही तर तो तिथे बसून मोठ्या मोठ्याने श्लोक आणि कविता म्हणतो. हा प्रसंग फारच मिश्किल झालेला आहे. आई ही माणूस आहे, तिचेही चुके ह्याबद्दल गुरुजी दुर्वांची आजी या कथेत लिहिले आहे. श्यामची आई आणि त्याची एक लांबची आजी जी त्यांच्याच घरी राहत होती त्यांच्याबद्दलही आहे. दोघींचे घरकाम करण्यावरून भांडण झाले आणि लगेच ते निवळले देखील. आई आजीला टाकून बोलते, पण नंतर लगेच पश्चाताप होऊन क्षमाही मागते. दोघींचा मनमिलाफ होतो, कामाची पण तोड निघते. आजच्या पांचट कारस्थानी लांबण लावणाऱ्या TV मालिकांनी या प्रसंगातून खूप बोध घेण्यासारखा आहे. मोठा होण्यासाठी चोरी या कथेत आलेल्या पाहुण्यांची एक नोट श्याम चोरतो. त्या कथेतून त्यांनी सम्यक ज्ञान, अनुभूती, पढणे आणि शिकणे यातील फरक समजावला. पुढे परिस्थिती त्यांची फारच खराब होत जाते. आई तरीही जमेल तेवढे कष्ट करून शेजारी काही घरकाम, जसे की बाळबाळंतिणीला तेल पाणी करणे, धुणी धुणे असं करून संसार सावरण्याचा प्रयत्न करते. घरावरची जप्ती टाळण्यासाठी उपदेश द्यायला आलेल्या स्वतःच्या वडिलांचा जेव्हा आपल्या जावयाला बोलताना तोल सुटतो तेव्हा आई वडिलांना खडसावते, पण लागलीच रदबदली करते. जेव्हा वडील ऐकत नाही तेव्हा दुःखी होते, पण शेवटी ज्या घरात राहते त्याचा स्वाभिमान ती सोडत नाही. वसुली कारकून स्वतःचे सर्व लाडकोड पुरवून घेतो आणि हवे तितके पैसे मिळत नाही हे लक्षात आल्यावर आईविषयी अभद्र बोलतो. याविषयी या दुसऱ्या कथेत आहे. त्यावेळी श्यामची आई चवताळून बाहेर येते आणि त्याला उलटून बोलते की जप्ती चालेल, आम्ही मजुरांबरोबर राहू, पण असलं वाईट बोलणं ऐकणं नको. तिचा हा असा एकूण पवित्रा असतो. पुस्तक लिहिताना कुठलाही आडपडदा न ठेवता लिहिल्यामुळे त्यात आपल्याला त्यावेळच्या समाजाचं चित्रण दिसतं. या पुस्तकात मुद्दाम काही हे असं केलेलं नाही आहे, पण लेखनाच्या अनुषंगाने त्या काळात असलेलं वास्तविक जीवन, एकाच जातीच्या लोकांचं असं घेटो करून राहणं, त्यामुळे आलेला संकुचितपणा, अशा विविध कुप्रथांचे देखील ज्याला डॉक्युमेंटेशन म्हणतात ते झाले आहे. यातील एका प्रसंगाविषयी उल्लेख विशेष करावा असे वाटते. त्या काळात आपल्या समाजावर असलेला मोठा जातीयतेचा डाग. एक म्हातारी थकून डोक्यावरील मोळीचे ओझे बाजूला ठेवून रस्त्यात बसकण मारून बसलेली असते. आई सांगते की तू ती तिच्या डोक्यावर देऊन ये, कारण तिच्या जातीचा कोण केव्हा येईल आणि तिची सुटका केव्हा होईल हे माहीत नाही. पण इथे कसली तरफदारी नाही. जर त्यांची आई कोणी मोठी क्रांतिकारक किंवा न्यायिक समाजरचना घडवणारी नसली तरी तिच्या अंतर्मनात कुठेतरी शिवाशिव पालनाच्या या कुप्रथेविरुद्ध जाणीव आहे. त्यामुळे ती केवळ संत एकनाथ वगैरे यांचेच दाखले देत नाही, तर आपले शेत देखील कसे लबाडीने मिळवले आहे हे सांगते. असे सांगून आपल्या मुलाजवळ कबूल करून बोलणे हे देखील मला वाटतं खूप मोठं धैर्याचं आहे. हा संपूर्ण प्रसंगच आजच्या आरक्षण इत्यादी कळीचे मुद्दे बनलेल्या प्रश्नावर एक सटीक आणि मौन भाष्य आहे असं मला वाटतं.
श्याम जेव्हा लोकांच्या प्रतिक्रियांविषयी भीती व्यक्त करतो तेव्हा त्याची आई त्याला मी नंतर आंघोळ करणार आहे असं सांग असं म्हणते. समाजाविरुद्ध जाण्याची तिची तेवढी ताकद नाही, पण त्या गोष्टीचा कुठेतरी पार लागावा ही इच्छा आहे. हे जे एक लहानसं स्फुल्लिंग आहे ना, ते श्यामच्या मनात तिनं पेटवलेलं आहे. गुरुजींनी 1946मध्ये मंदिर प्रवेशासाठी केलेल्या आंदोलनात आणि उपोषणात या लहानशा ठिणगीचा मोठा वडवानल पेटल्याचं मला तरी निदान जाणवतं. पुस्तक लिहून फार काळ लोटलेला नाही आहे, त्यामुळे निदान अशा मानवताहीन प्रथा अगदी अलीकडच्या काळात देखील समाजात प्रचलित होता याबद्दलचा एक अंजन घालणारा लेखाजोखा तरी निदान गुरुजींनी नोंदवून ठेवला आहे. याबाबतीत तुम्ही माझ्याशी सहमत असाल. बऱ्यापैकी गुरुजींच्या आयुष्यातील ह्या गोष्टींवर आधारित हे पुस्तक असावं. एक आई आपल्या मुलासाठी किती प्रकारच्या खस्ता काढू शकते हेही लक्षात येतं. ही आई मुलांच्या मनात वरपांगी रूपाकडे लक्ष न देता खोल दडलेल्या शिक्षण, माणुसकी, चाल चलवणुकीचे विचार पेरते. हे संस्कार ती त्यांच्यावर करते. एखाद्या शिल्पकाराने छिन्नी हातोड्याने मूर्ती घडवावी तशी कधी वेळप्रसंगी रागावून मारून व्रात्य श्यामला ती माणूस म्हणून घडवते. परंतु असे असले तरी तिचा राग शांत झाल्यावर ती त्याला चार उपदेशाचे घोटही पाजते, जेणेकरून तो योग्य मार्गावर चालेल. अलीकडे आई मुलांमध्ये इतका संवाद असेलच असं नाही, त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. भारतीय आईचे आपल्या कुटुंबासाठी असे कष्ट करणे, सर्व तऱ्हेचे संस्कार करणे हे एक प्रकारचे तिचे कर्तव्यच मानले गेले आहे. श्यामच्या आईचे वैशिष्ट्य असे की तिने श्यामला शिस्त लावताना केलेल्या उपदेशामुळे त्याच्या मनात मानवतेच्या एका दिव्य भावनेच्या पार असलेल्या पराकोटीची पवित्र अशी एक ज्योत पेटवली. स्वतः कुटुंब, समाज यांच्या पलीकडे समस्त मानवजातीकडे, विशेषतः दीन दुबळे, जातीबाह्य लोक अशा लोकांकडे कणव, प्रेम आणि स्नेहाने पाहून त्यांचे उत्थान करण्याची प्रेरणा श्यामला तिने दिली. प्रत्येक लहान सहान घटनांतून जीवनाचे जे कुठल्याही शाळेत मिळणार नाही असे उत्तम धडे श्यामला त्याच्या आईकडून मिळाले. पुस्तक वाचकाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाते, जेव्हा आईच्या दुःख, दारिद्र्य, दैन्य, असहाय्यता यांची तुलना गुरुजींनी भारतमातेच्या दास्यत्वात अडकले असल्यामुळे झालेल्या तशाच अवस्थेबरोबर केली आहे. श्यामच्या रूपाने गुरुजींनी मनोगत लिहिले आहे. बहुतेक लेखन 5-6 शब्दांच्या वाक्यात सामावलेले आहे. कोणी म्हणतात की जगात कलह, स्पर्धा हेच सत्य आहे, परंतु त्या कलहाच्या मुळाशी, त्या धडपडीच्या मुळाशी प्रेम आहे. हे प्रेम संकुचित आहे एवढेच.
सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे, युद्ध नाही, सहकार्य आहे, द्वेष वा मत्सर नाही, श्याम मित्रांना सांगतो. आपल्या लहानपणच्या खोड्या, हिणकस वागणूक, खोटे बोलणे, चोरी करणे, भित्रा स्वभाव, अतिश्रीमंती आणि तितकीच गरिबी, समाजातील जातीभेदाच्या घट्ट परंपरा आणि रूढी, एकत्र कुटुंबातील भाऊबंदकी, सासूरवाशिणीला होणारा त्रास, स्त्रियांची दयनीय अवस्था, शाळेतील पंतोजी आणि करडी शिस्त, श्यामचा भिडस्त स्वभाव, त्याचा लाजरा स्वभाव आणि त्याच्या जागी असलेली करुणा, अशा अनेक छटा असलेलं हे पुस्तक अनेक बाबतीत सरस ठरतं. साधारण पुस्तक वाचून झालं की त्यातून काहीतरी आपल्याला मिळतं. आपण वैचारिकदृष्ट्या श्रीमंत होतो, पण तसे श्यामची आई वाचताना होत नाही. तर इथे आपण प्रत्येक रात्री जी एक एक कथा वाचतो तिथेच त्याच ठिकाणी आपल्याला काही उच्च अद्भुत संदेश मिळत जातो. भावनात्मक पातळीवर त्या प्रसंगाचा आणि त्यातील विवेचनाचा खोल परिणाम होतो. आता शेवटाकडे येऊयात. हे पुस्तक केवळ मुलांवर संस्कार करणारे नाही, तर सजग पालकत्व कसे असावे यावरही उजेड टाकते. स्वतः साने गुरुजी अविवाहित होते, त्यांना संसार, मुलंबाळं काहीच नव्हतं. तरीही मुले आणि पालक या दोघांसाठी उपयुक्त असं हे एकच पुस्तक लिहिलेलं आहे. असा दुसरा कोणताही इतर प्रकार निदान माझ्या तरी पाहण्यात नाही. असे क्वचित होते की जे पुस्तक पालकांसाठी योग्य आहे तेच पाल्यासाठी देखील असू शकते, पण या पुस्तकात या दोघांचाही मिलाफ झालेला आहे. श्यामच्या खोड्या, हट्टीपणा, त्याच्या चुका, त्याने टोकाची घेतलेली भूमिका यामुळे सर्वच घटना लहान मुलांच्या दृष्टीने रंगतदार होतात. मात्र त्या घटनांच्या अनुषंगाने गुरुजींचे विवेचन असो किंवा आईच्या तोंडी असलेला उपदेश असो, मुलांशी वागत बोलत असताना काय प्रकारची आपली भूमिका असावी ह्याचे पालकांनाही निश्चित मार्गदर्शन मिळते. अलीकडच्या काळात जेव्हा मुलांना सर्वच गोष्टींची मुबलकता आहे, त्यांच्या मागणीला अंत उरलेला नाही, त्यावेळी पालकांना मुलांवर कसे संस्कार करावे हा मोठाच प्रश्न पडला आहे. अशा वेळी श्यामची आई हे पुस्तक त्यांना दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरेल यात शंका नाही. आचार्य अत्रे यांनी याच नावानं एक सिनेमा निर्माण केला होता, त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. या पुस्तकाचे भाषांतर जवळजवळ सर्वच भारतीय भाषांमध्ये, याखेरीज इंग्लिश आणि जपानी भाषेत झाले आहे. या पुस्तकाचे इंग्लिश नाट्य रूपांतर 2012मध्ये ठाण्यातील काशीनाथ घाणेकर रंगमंदिरात सादर केले गेले. याच पुस्तकावर आधारित मराठी नाटकाचे 500च्या वर प्रयोग झाले आहेत. चला तर भेटूया येत्या शनिवारी आणखी एका नवीन पुस्तकासह. धन्यवाद.